श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. तर देवपूजा वगैरे आटपून झालेला आहे. व्हिडिओ टाकायला खूप लेट झालेला आहे. दोन दिवस झालं व्हिडिओ येत नाही आहेत आपल्या चॅनलवरती. तर आज मी हा पेंडिंगचाच व्हिडिओ अपलोड करते आहे. तर दसऱ्याच्या दिवशी त्यांच्या इथं देवीची पालखी निघली जाते, तिथला हा व्हिडिओ आहे. याच्या अगोदरही मी तिथल्या देवींचे व्हिडिओ अपलोड केले होते. तर हा देवींच्या भेटीचा व्हिडिओ आहे, बहीण भावांच्या भेटीचा व्हिडिओ, अस्मरणीय आणि डोळ्याचं पारणं भेटणारा व्हिडिओ आहे. तर इथं देवीची आरती चालू असताना देवी फूल देते आणि त्यानंतर ना मग पालखी सोहळ्याला सुरुवात होते असं म्हणतात. आणि प्रचिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटलीच असेल. तर आरती झाल्याच्या नंतर ना काही वेळ लोक इकडं तयारी वगैरे करायला लागतात. त्यानंतर ना पहाटेच्या दोन अडीचच्या सुमारास पालखी मंदिरातून हलते आणि पूर्ण गावामध्ये ती मिरवली जाते. तर तुम्ही म्हणत असताना पालखी कशाची, तर पालखी श्री तुकाई देवी, श्री खंडोबा आणि श्री फिरंगाई देवीची पालखी आहे. तर हे युवराज आहेत, यांना तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, त्यांचा मुलगा आहे. तर हा पोत खेळवताना इकडे व्हिडिओमध्ये दिसत असेल, खूप सुंदर असं ते खेळवतात पोत. याचा मिनी व्लॉग मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देते. देवीच्या पालखी सोहळ्यासाठी ताईंनी घरी काय काय तयारी केली आहे दाखवते. ते इकडं फुलांच्या पाकळ्या करून घेतल्या होत्या, ओटीची सगळी देवीची तयारी करून घेतली होती, पानांचा विडा आणि त्याचबरोबर ती घरीची खव्याची बर्फी आणि फुलं वगैरे, त्यासोबत आरतीचं ताटही होतं. मेन म्हणजे एवढ्या पहाटे पहाटे देवीला नैवेद्य म्हणून भाजी भाकरी दाखवली जाते. तर इकडं ताईंनी भाजी भाकरीचा नैवेद्य बनवून ठेवलेला होता. आता इथून पुढं पूर्ण पालखीचा व्हिडिओ दाखवते तुम्हाला.
देवीची श्री खंडोबारायांची पालखी अख्ख्या गावातून मिरवून जेव्हा गावातल्या चौकामध्ये येते तेव्हा बहीण भावांची ऐतिहासिक अशी भेट होते इथे. आणि त्यानंतर श्री खंडोबारायांची जी पालखी आहे ती मंदिराकडे जाते आणि श्री तुकाई देवी आणि फिरंगाई देवीची जी पालखी आहे तिथेच थांबते. त्यानंतर तिथं देवीची आरती होते आणि सगळेजण तिथं देवीचा आशीर्वाद घेतात, पाया पडतात. हा ऐतिहासिक सोहळा आणि डोळ्याचं पारणं फेडणारा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खूप मोठा असं नाही आहे गाव, पण छोटंच आहे, त्यातल्या त्यात या गावची ही यात्रा खूप मोठी असते. तर तुम्ही कधी गेलात की नाही या गावामध्ये तेही कमेंटमध्ये सांगा. आणि या रूढी परंपरा वगैरे जे सणवार आहेत ते आपल्या महाराष्ट्राला लागलेली सगळ्यात मोठी देणगी आहे असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं तेही कमेंटमध्ये सांगा. खरं तर पालखी सोहळ्याच्या व्हिडिओला उशीरच झाला, पण व्हिडिओ मी पोस्ट करते आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.